नमस्कार. देशात यंदा सोयाबीन उत्पादन कमी होऊनही दर कमीच आहे, पण महाराष्ट्राचे हमीभावाने आणि मध्य प्रदेशाची भावांतरामधून खरेदी पूर्ण झाल्यानंतर आवक कमी होऊन दराला चांगला आधार मिळण्याची शक्यता आहे. पुढील काही महिन्यामध्ये विक्रीचे नियोजन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हमीभावाचाच पर्याय योग्य असल्याचे अभ्यासकांचे म्हणणे आहे. बियाणे दर्जाच्या सोयाबीनला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे असे सोयाबीन ठेवण्यास हरकत नाही, असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कसा मिळतोय सोयाबीनला बाजारभाव, चला तर मग जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे एकोणपन्नास रुपये भाव मिळतोय. चंद्रपूरमध्ये सोयाबीनला कमीत कमी तीन हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे ब्याण्णव रुपये भाव मिळतोय. तुळजापूरमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा चार हजार पाचशे रुपये आहे. तर राहत्यामध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे रुपये आहे. त्यानंतर धुळेमध्ये हायब्रिड सोयाबीनला कमीत कमी चार हजार रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये भाव आहे. सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी तीन हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे वीस रुपये भाव आहे. अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये भाव आहे. जळगावमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी चार हजार रुपये तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये भाव आहे. नागपूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे बावन्न रुपये भाव आहे. हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये भाव आहे. लातूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी चार हजार दोनशे वीस रुपये तर जास्तीत जास्त चार हजार आठशे एकतीस रुपये भाव आहे. जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी तीन हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये भाव आहे. अकोल्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी चार हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचावन्न रुपये भाव आहे. आर्वीमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी दोन हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त चार हजार आठशे पाच रुपये भाव आहे. चिखलीमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी तीन हजार आठशे रुपये तर जास्तीत जास्त पाच हजार रुपये भाव आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे दररोजचे बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर लगेच बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.